तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Wardha जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्याच्या येरणगाव येथील स्मशानभूमीजवळच्या नाल्यावरील पूल कोसळल्याने या भागातील वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. या पुलावरून शेतीची कामे करण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांची यामुळे मोठी पंचाईत झाली आहे. या पुलाचे बांधकाम तात्काळ करण्याची मागणी या परिसरातील शेतकरी रोशन सुपारे, पियुष मुडे, प्रज्वल झाडे, अमित अवचट, आकाश अवचट, सचिन वैरागडे यांनी प्रशासनाकडे केली आहे. मस्तच काम प्रशासनाच्या वतीने त्वरित न झाल्यास लोकशाही मार्गाने उपोषण करण्याचा इशारा शेतकऱ्यांच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.
मध्ये स्वागत आहे. आपण एरंडगाव इथं आता शेतकऱ्यांना इथं शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही. हा पूल जो आहे तुम्ही बघू शकता दृश्यांमध्ये, हा पूल जो आहे इथं खचलेला आहे. अनेक शेतकऱ्यांना इथं सल्फेट नेण्यासाठी काही पायदळ महिला व यांच्यासाठी खूप त्रास सहन करावा. इथे आपल्या सोबत शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया काय केव्हापासून हा पूल खचला आहे.
आज 8 दिवस झाला आहे.
8 दिवस झाले. इथे हा पूल जो आहे पाणी पूर्ण संपूर्ण पाणी जे गावातलं पाणी आहे ते पूर्ण या रस्त्याने जात आहे. हा पूल कधी खचला आहे?
आता 8 दिवसाच्या 4 दिवसाच्या अगोदर.
इथे तुम्हाला जवळपास किती शेतकऱ्यांना त्रास होत आहे?
50 शेतकऱ्यांना.
50 शेतकऱ्यांना त्रास होत आहे. इथे दुसरे सुद्धा आपल्यासोबत शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. भाऊ, तुम्ही इथे काय नेता, इथून काय काय त्या साईडने नेता?
आम्ही शेतामध्ये जातो पायदळमध्ये किंवा खत नेतो, अजून शेतामध्ये जातो आम्ही.
हा पूल कधी खचला आहे? इथे पाणी किती आलं होतं इथे जवळपास?
माणसाच्या जवळपास कंबरभर आणि आवक जावकसाठी त्रास होतो.
पुलावर पाणी फेकलं म्हणना बे.
तुम्ही प्रशासनाला याकडे कोणाकडे मागणी नाही केली का? निवेदन सुद्धा दिले नाही का?
सरपंचाकडे गेलते ग्रामपंचायतकडे, पण त्यांनी काही लक्ष दिले नाही.
नाही लेतावर 50 अभी 200 मजूर कास्तकार
तुम्ही बघू शकता हा पूल जो आहे, इथून खचलेला आहे. तुम्ही दृश्यांमध्ये बघू शकता जवळपास शेतकऱ्यांना इथून 50 शेतकऱ्यांना त्रास आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकता इथे शेतकरी सुद्धा आहे. या तुम्ही कोणा अधिकाऱ्याकडे गेले आहेत, काय त्यांचं म्हणणं होतं? तुम्ही काही मागणी नाही केली आहे का?
का बा तुम्ही पहिले गावकऱ्यांनी वर्गणी करून बांधला आहे, आता पण वर्गणी करून काम करून घ्या.
असं सरपंचाचं मत आहे.
असं सरपंचाचं मत आहे.
मत आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे शेतकरी येत आहे ते संध्याकाळीची वेळ आहे. संध्याकाळी इथे कोणी जर अपघात सुद्धा होऊ शकतो असा हा पूल जो आहे, हा पूल जो खचलेला आहे. बघू शकता या ठिकाणी हा पूल जवळपास 5 ते 7 फूट उंच खोल असा खालावत गेला आहे. हा पूल जो आहे खचलेला आहे. मात्र या ठिकाणी आपल्या जवळपास या ठिकाणी 7 ते 8 शेतकरी सुद्धा आहे, विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी बघू शकता. हा पानन रस्ता आहे. हा पानन रस्ता कुठे मशानभूमीकडे जात असतो?
मशानभूमीला शेतकऱ्या
मशानभूमीला.
शेतकऱ्यांना जातो. हा रस्ता किती किलोमीटर असा जाण्यासाठी तुम्ही जाण्या येणं करता?
3 किलोमीटर, 3 किलोमीटर.
3 किलोमीटर. तुमची मागणी एकच आहे की हा पूल झाला पाहिजे.
झाला पाहिजे.
बघा यांची एकच मागणी आहे, अन्यथा पूल न झाल्यास तुम्ही काय करणार? मागणी आंदोलन करू.
आंदोलन करू.
मी नक्कीच करू.
हो, नक्की.
नक्की.
बघू शकता या ठिकाणी जे शेतकरी आहे यांनी सुद्धा केली आहे की हा पूल जर न झाल्यास आम्ही आंदोलन करू. आणि सुद्धा या ठिकाणी काय तुम्ही या ठिकाणी निवेदन सुद्धा देणार आहे?
हो, निवेदन देणार आहे.
निवेदन देणार आहे तुम्ही. किती जणांना शेतकऱ्यांना काय काय कोण कोण शेतकरी आहे, कुठले कुठले इथले शेतकरी आहे?
शेतकरी एरंडगावचेच आहे, पण पायदळ जाणारे कमीत कमी 50 शेतकरी आहे.
50 शेतकरी.
50 शेतकऱ्याला त्रास आहे.
तुम्ही पाहून घ्या, हे आता रस्ता कुठून हे माणूस येतही आहे, समजा तो खालून येत आहे, समजा हे पडलेला आहे, हे जे आहे इथून पाय इथून जात होते समजा, हे सगळं वाहून गेलं. आता हे जर काम केलं नाही तर हा रस्ता पण फुटतो.
ये ना, ये
बघू शकता हा दृश्यांमध्ये कशा हा परिस्थिती आहे. सध्या शेतकऱ्यांना या पुलावरून जाता सुद्धा येत नाही. तुम्ही दृश्यांमध्ये बघू शकता हा पूल या मात्र नागरिक त्या ठिकाणी आहे.
तिकून ये ना, खालून ये ना बे.
या ठिकाणी शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी येता येत नसल्यामुळे शेतकऱ्यांना अडचण आहे एरंगावासियांना. मात्र हे वडनेर जे गावातून जे इकडे वडनेर जो नाला आहे हा संपूर्ण पूर्ण पूर आल्यामुळे हा पूल जो आहे खचलेला आहे. मात्र या ठिकाणी शेतकरी आहे, शेतकरी सुद्धा आक्रमक सुद्धा झाले आहे या ठिकाणी बघू शकता दृश्यांमध्ये. मात्र शेतकऱ्यांची मागणी पूर्ण झाल्या ते आंदोलन करू अशी सुद्धा मागणी केली आहे. MCN news करता सचिन महाजन, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.